गर्दुल्ल्याच्या हल्ल्यात ट्रेनमधून पडलेल्या प्रवाशाने गमावले पाय, नागरिकांमध्ये तीव्र संताप, असे प्रकार रोखण्यासाठी रेल्वेकडे मागणी. लोकलमधून प्रवास करणाऱ्या एकतीस वर्षीय जगन जंगले या तरुणाच्या हातावर गर्दुल्ल्याने लाकडी दांड्याने फटका मारल्याने तो लोकलमधून खाली पडून गंभीर जखमी झाला. या घटनेत जगन जंगले या रेल्वे प्रवाशाला आपले दोन्ही पाय गमवावे लागले आणि या घटनेने तीव्र संताप व्यक्त होत असून त्यातील नेमक्या प्रकाराचा आणि आरोपीचा शोध ठाणे रेल्वे पोलीस घेत आहेत. दादरमधील मॅजेस्टिक बुक स्टॉल येथे कामाला असलेले जगन हे कल्याण येथील रहिवासी आहेत. तीन महिन्यांपूर्वीच जगन यांचे लग्न झाले. नेहमीप्रमाणे जगन यांनी बावीस मे रोजी कल्याणला जाणारी लोकल रात्री साडेआठच्या सुमारास दादर स्थानकातून पकडली. ठाणे स्थानकातून लोकल निघाल्यानंतर कळवा ठाणे रेल्वे स्थानकादरम्यान लोकल आल्यानंतर दरवाजात उभे असलेल्या जगन यांच्या हातातील मोबाईल हिसकावण्यासाठी एका गर्दुल्ल्याने त्यांच्या डाव्या हातावर लाकडी दांडक्याने फटका मारला. यात तोल गेल्याने जगन हे फलाट क्रमांक दोन दोनशे मीटर पुढे लोकलमधून खाली पडले. त्याचवेळी त्यांचा मोबाईलही गहाळ झाला आणि या घटनेने जगन यांच्या दोन्ही पायांवरून लोकलचे चाक गेल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना रेल्वे पोलिसांसह काही प्रवाशांच्या मदतीने तातडीने कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र पायावर तातडीने शस्त्रक्रिया करावी लागणार असल्याने त्यांना ठाण्यातील ढोकाळी येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या ठिकाणी त्यांचे दोन्ही पाय शस्त्रक्रिया करून कापावे लागले आणि या प्रकरणी ठाणे रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून जगन नेमके कसे पडले, त्यांना कोणी पाडले, त्यांचा मोबाईल कोणी हिसकावला या सर्व प्रकरणाची चौकशी करण्यात येत असल्याची प्राथमिक माहिती रेल्वे पोलिसांनी दिली आहे. तर माझ्या हातावर काठीचा फटका पडला आणि मी लोकलमधून खाली पडलो. माझ्यासोबत काय घडलं आहे हे काही काळ मला समजलंच नाही. मी वाचवा वाचवा ओरडत होतो. लोक मदतीला आले आणि मला रुग्णालयात दाखल केलं. पायावरून लोकल गेली आणि दोन्ही पाय गमावल्याचं डॉक्टरांनी मला सांगितलं. यापुढे मी कधीच उभा सुद्धा राहू शकत नाही, अशी खंत घटनेत दोन्ही पाय गमावलेल्या जगन जंगले यांनी व्यक्त केली.
परत तरी घेऊन तरी आले मला इथं.
जो कोणी फटका मारला त्याला तू पाहू शकलास का? कारण तर त्या
नाही पाव पूर्ण अंधार अंधार होता, काळोख होता पूर्णपणे, त्यामुळे कोण दिसला नाही. पण मारलं त्याने, जोरात फटका मारला माझ्या हातावर.
आता तू काय उद्देश होता?
काय उद्देश होता नेमका?
तू फोनवरती बोलत होता, फोन खेचण्याचा उद्देश होता?
नाही, उद्देश आता काय त्याचा, काय उद्देश असेल आता त्याला चोरी मारी करायची असेल तर त्याचा उद्देश असेल. मी आपला रोजच्यासारखा होतो तिथे उभा.
हं. काय सांगशील, अशा घटना ज्या आहेत ते वारंवार अ, घडताना पाहायला मिळत आहेत. या घटनेमध्ये तुला तुझे पाय गमवावे लागले.
घटना होतात, पण ते दुसऱ्याच्या त्या दुसऱ्यामध्ये त्या जीव जाऊ शकतो, काय होऊ शकतो. आता माझ्या अशी परिस्थिती, पण त्यात थोडक्यात मी वाचलो आहे. त्यामुळे पुढं आता जसं बघू आता माझ्यात काय उपचार होत आहे, त्यानंतर माझी प्रकृती कितपत सुधारते आहे. त्यामध्ये असे कोणावर प्रसंग पुन्हा येऊ नये.
एवढी माझी अपेक्षा.
काय आव्हान करशील अ, नागरिकांना जे दरवाजामध्ये उभे राहतात?
माझे आहेत सर्व बंधू भाऊ वगैरे आहेत, ते मदत करतात सोशल मीडियाच्या माध्यमातून. बघू आता त्यांच्यापर्यंत किती कितपत मदत होते.
या संपूर्ण घटनेमध्ये तुला मानसिक त्रास झालेला आहे, घरच्यांना मानसिक त्रास झालेला आहे, आर्थिक प्रॉब्लेम
भरपूर त्रास होते मला आजपर्यंत.
ठाणे झालेले.
सुद्धा अ, झालेले आहेत.
आर्थिक आता सगळ्यांनी मिळून मला काहीतरी थोडीफार खर्च करावं असं माझं जनतेला आव्हान आहे. त्यांनी मला समजून घेतलं पाहिजे. एवढं माझी घरच्या परिस्थिती पण थोडीफार ख खालाखाल आहे. घरी आई वडील गावी जातात, भाऊ ते इकडे एकटाच असतो. मी आता माझं लग्न चोवीस फेब्रुवारी बा सतरा फेब्रुवारीला झालं होतं. चार महिने झालेत लग्नाला आता. त्यामुळे माझी पण एवढी आता लग्नाचा खर्च होतो, त्यामुळे एवढी अपेक्षा खर्च करण्याची अपेक्षा कमी होती माझी आता. त्यामुळे जनतेने जरा थोडाफार खर्च केला असेल तर मला तर बरं वाटतंय. माझे माझे चालू शौकीन वगैरे बघू आता पुढच्या पुढे.
काय ऐक ना, पोलिसांशी काय बोलणं झालं किंवा मग काय संपर्क झाला?
पोलीस नाही, जसे मी खाली पडलो ट्रॅकवरून तसे ते कळवा पोलीस स्टेशनचे सर्व आलेले. पब्लिक जमत आल्यानंतर पब्लिकने त्यांना कळवलं होतं की पण पोलीस लगेच आलेले, दहा पंधरा मिनिटात आले तिथे. नंतर मला त्यांनी कळव्याला नेलं, कळव्यावरून शिवाजी हॉस्पिटलला नेलं आणि शिवाजी हॉस्पिटलमधून त्यांनी इकडे मला हलवलं.
अशा घटना वारंवार घडत असतात. मग ते जे काय अ, चोर असतील, पाकिटमार असतील किंवा गर्दुल्ले असतील, त्यांच्यावरती कुठलाही पोलिसांचा वचक नाहीये, त्यामुळे वारंवार अशा घटना घडत असतात असं वाटतं.
हो, वाटतच ना त्यांना तर. हा, यांना कोणतरी असणारच ना चाले करायला कोण वगैरे, त्यामुळे ते होतच असतात घटना.
पोलिसांनी कठोर कारवाई केली.
हो, कठोर कारवाई केलं पाहिजे, प्रशासनाने जास्त लक्ष दिले पाहिजे याच्यावर.
फोन ठेवला आणि लगेच त्यांच्या नातेवाईकाला ठाण्याला फोन केला. एक भाऊ त्याचा भांडुपला राहतो, एक ठाण्याला राहतो. तर ती लोकं आली, तर पोलीस लोकं त्यांच्या मॅजेस्टिकमधला जो स्टाफ होता ठाण्याच्या ऑफिसचा, ती पण दोन तीन मुलं आली आणि त्यांनी सगळ्यांनी धावपळ करून त्याला प्लॅटफॉर्मवर आणला. प्लॅटफॉर्मवर नंतर त्याला कळव्याला घेऊन गेले शिवाजी हॉस्पिटलला. कळव्या हॉस्पिटल नेलं, तिथे ते ऑलरेडी फुल गर्दी असते, तिथे कोण बघणार नाही म्हणून आम्ही लगेच विचार केला त्याला प्रायव्हेटमध्ये, आणि एकदम सिरियस होता म्हणून याला इथे आयलंड हॉस्पिटल प्रायव्हेटमध्ये ॲड ॲडमिट केलं आहे आम्ही. इथे आले त्या डॉक्टरांना फोन केला आम्ही पहिला, त्यांनी ॲम्ब्युलन्सवाल्याने आम्हाला नंबर दिला हॉस्पिटल डॉक्टरांचा, चव्हाण सरांचा. त्यावेळी पहिला तुम्ही पेशंटला घेऊन या, आपण ॲडमिशन जे काय असेल ते नंतर बघू, पण आपण पहिले पेशंटचे प्राण वाचवूया. मग सांगितलं आम्ही लगेच त्या ॲम्ब्युलन्स करून इथे आणले. इथे आले लगेच त्या लोकांनी विलाबिला चालू केली. दुसऱ्या सकाळी त्यांनी सहा वाजता सर्जरी पण करून झाली त्याची. एक सर्जरी आज झालेली आहे, पुढची जी सर्जरी एक दोन दिवसात होईल ती.
काय वाटतं, अशा घटना वारंवार घडतात आहे. तुमचा जो रुग्ण आहे, नातेवाईकाला दोन पाय गमवावे लागले, अशा घटनांवरती वचक बसण्यासाठी राज्य सरकारने किंवा शासनाने काय करणं गरजेचं आहे?
आता अशा गोष्टी म्हणजे शासनाने याच्यावर काहीतरी कडक बंदोबस्त केला पाहिजे अशा गोष्टींचा, कारण प्रत्येक माणूस ये जा असो दरवाजात आतमध्ये गर्दी कोणत्या दरवाजात उभा राहतो आणि त्यांचा फायदा घेऊन हे लोक हातावर कुठे काठी मार, पण पाच दहा हजाराच्या मोबाईलसाठी एखाद्याचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करता. याचा काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे आणि सरकारने याचा कायमचा या गोष्टीचा नायनाट केली पाहिजे.
आर्थिक परिस्थिती हालाकीची आहे. चार महिन्यापूर्वीच त्याचं लग्न झालेलं होतं.
सध्या आर्थिक.
रुग्ण आला होता आणि ज्या वेळेला रुग्ण आला त्यावेळेला त्याची प्रकृती कशी होती आणि आता कशी आहे आणि काय काय उपचार करावे?
अ, नमस्कार, मी डॉक्टर बाबासाहेब चव्हाण, अस्थिरोग तज्ज्ञ, आता सध्या हायलँड हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. तर आपले हे जे पेशंट आहेत रेल्वे ट्रॅक ॲक्सिडेंटचे, मिस्टर जगन जंगले, अ, वय साधारण तीस वर्ष आहे. यांना बुधवारी रात्री साधारण एक अकरा बाराच्या दरम्यान आपल्या हॉस्पिटलला आणण्यात आलं. तर आले तेव्हा रुग्ण अ, ची कंडिशन बरीचशी सिरियस होती. रुग्णाचे दोन्हीही पाय पूर्ण रेल्वे ट्रॅक खाली आल्याने क्रश होऊन अँप्युट झालेले होते आणि पेशंटची स्थिती भर अतिशय गंभीर होती. त्यांचा बी पी फार कमी झालेला होता. आपण हॉस्पिटलला आल्यानंतर प्रथम आपण पेशंटचं जे ब्लिडिंग होतं दोन्ही पायातून येणारं ते थांबवलं आणि पेशंटची कंडिशन आपण स्टेबल केली. त्यांना तीन ते चार पॉईंट आपण अं, रक्त चढवलं. पुन्हा सर्व आमची I C यूची टीम आहे, मी स्वतः आहे, आम्ही रात्रभर रुग्णाची कंडिशन स्टेबल करण्यामध्ये आम्ही अं, व्यस्त होतो. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही रुग्णाचं सर्जरी केली. सर्जरीमध्ये आम्ही सर्व ती क्रश झालेले जे दोन्हीही लेग्स होते ते आम्ही क्लीन केले आणि आता सध्या रुग्णाची कंडिशन स्टेबल आहे. अं, पण अजूनही त्यांना पायाचे जे कट झालेले पाय आहेत त्यांचं आपल्याला सर्व सर्जरी करून ते व्यवस्थित त्याचं स्टंप बनवाय बनवायला लागेल, जेणेकरून भविष्यामध्ये त्याला जे कृत्रिम पाय वगैरे लावता येतील त्याने त्याला ते व्यवस्थित चालता वगैरे येईल. तर अजूनही या ट्रीटमेंटला भरपूर टाईम लागणार आहे, भरपूर खर्च लागणार आहे आणि यासाठी पेशंटसाठी भरपूर, घरच्यांसाठी, पेशंटला स्वतःला यांना भरपूर जे ट्रॉमा आहे मेंटली, फायनान्शियल, इमोशनल, त्या सर्व याच्यातून जावं लागणार आहे.
सर, कसं म्हणजे किती असं हृदयद्रावक असतं, कारण की पेशंट देखील क्रिटिकल असतो. अशा वेळेस कसं इम्पॉर्टन्स असते की त्याला वाचवणं आणि तुम्ही त्याला वाचवलं, काय सांगाल?
कसं असतं, पेशंट आला तर हा पेशंट बघितला आपण तर अतिशय तरुण मुलगा आहे, तीस वर्षाचा. I think त्याचं लग्नही तीन चार महिन्यांपूर्वी त्याचं लग्न झालेलं आहे आणि काम करणारा, रोज लोकल ट्रेननी येतो जातो. आता ते कसं झालं इन्सिडेंट, काय झालं अं, त्याचं त्यालाही नीटसं कल्पना नाही. पण असं झाल्यानंतर जेव्हा रुग्ण आमच्याकडे येतो तर निश्चितच अं, फार आम्ही फार हे असतो. पण अशा वेळी सगळ्यात महत्त्वाचं असतं पेशंटचा जीव वाचवणं. तर तर आम्ही थोडं भावनिक गोष्टी बाजूला ठेवून प्रथम त्या सगळ्या दृष्टीने आम्ही त्या पेशंटचा जीव वाचवण्याकडे लक्ष देतो.